नमस्कार मंडळी, मी कांचन Navmi's kitchen Marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत झणझणीत असा चिकनचा रस्सा, जो तुम्ही पोळीबरोबर, बाजरीची भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर खाऊ शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. इथे घेतलेलं आहे चिकन, जे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि पाण्यामध्ये मी पंधरा ते वीस मिनटं ठेवणार आहे. त्यानंतर हे चिकन मी कुकरला थोडंसं शिजवून घेणार आहे. कुकरमध्ये थोडंसं तेल टाकलं होतं, त्यामध्ये मी टाकत आहे बारीक चिरलेला कांदा आणि कांदा छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा चांगला फ्राय झाला की धना जिरा पावडर टाकणार आहे, हळद टाकणार आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही इथे दोन तीन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्यासुद्धा टाकू शकतात. अशा प्रकारे जर सूप केलं ना तर ते खाण्यासाठी पण टेस्टी होतं. आता त्यात टाकत आहे चिकन. चिकन थोडंसं कांद्यावर आधी फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर ह्यामध्ये मी टाकणार आहे पाणी आणि मीठ आणि कुकरला मी दोन शिट्ट्या काढून घेणार आहे. त्याचबरोबर घेतलेल्या आहे डाळ्या, ज्या मार्केटमध्ये अवेलेबल आहे, रोस्टेड चना डाळ, ज्या मी थोड्याशा कढईमध्ये भाजून घेणार आहे आणि मिक्सरला कोरड्या ग्राइंड करून घ्यायच्या आहेत. कढईत छान तेल गरम झालं की त्यामध्ये मी टाकत आहे धना जिरा पावडर, गरम मसाला. हा महाराष्ट्रीयन काळा मसाला आहे, तुमच्याकडे जो पण गरम मसाला आहे तुम्ही ते वापरू शकता. थोडीशी हळद, लाल मिरची पावडर आणि एव्हरेस्टचा चिकन मसाला. मसाले थोडेसे तेलावर फ्राय करायचे आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकणार आहे. आता मसाले थोडेसे फ्राय झाले की यामध्ये वाटण टाकणार आहे. वाटणामध्ये घेतलं होतं कांदा, खोबरं तव्यावर थोडंसं भाजून घेतलं होतं, अद्रक लसूणची पेस्ट टाकली होती आणि मिक्सरला ग्राइंड केलेलं आहे आणि ग्राइंड करताना थोडीशी कोथिंबीर पण टाकायची आहे. तर हे वाटण छान तेल सुटेपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. आता इथे वाटण पण आपलं चांगलं फ्राय झालं आहे, तुम्ही बघू शकता साईडने छान तेल सुटत आहे. आता ह्या टाकणार टाकला होता एव्हरेस्टचा चिकन मसाला, मिक्स करायचा आहे.
वाटण छान फ्राय झालं की त्यामध्ये मी टाकत आहे बॉईल केलेलं चिकन आणि चिकन मसाल्यावर मी चार ते पाच मिनटं स्लो गॅसवर छान फ्राय करून घेणार आहे. नंतर ह्यामध्ये चिकनचं सूप टाकायचं आहे. जर तुम्हाला चिकन सूप आवडत असेल तर तुम्ही थोडं चिकन सूप हे प्यायलासुद्धा वेगळं काढू शकता. चिकन पण स्लो गॅसवर मी इथे चांगलं पाच ते सात मिनटं फ्राय करून घेतलं आहे. तुम्ही ते बघू शकता, साईडने मस्तपैकी तेल सुटत आहे. एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. अशाच प्रकारे तुम्ही ते सुकं चिकन म्हणून सुद्धा खायला काढू शकतात. आता ह्यामध्ये मी टाकणार आहे चिकनचं सूप आणि सूप टाकल्यानंतर आता ही ग्रेव्ही मी उकळून घेणार आहे एक पाच ते सात मिनटं. चवीनुसार मीठ ॲड केलं की ह्यामध्ये मी टाकत आहे डाळ्यांची पावडर, जी आपण सुकी मिक्सरला ग्राइंड केली होती आणि आपली भाजी छान टेस्टी तर होते पण घट्ट पण होते. आता इथे आपला झणझणीचा चिकनचा रस्सा रेडी झालेला आहे. आपण याची प्लेटिंग करून घेऊयात. झणझणीत रस्सा रेडी झालेला आहे. तुम्ही भाकरीबरोबर खा, पोळीबरोबर किंवा भाताबरोबर एक नंबर लागतो. रेसिपी घरी जरूर ट्राय करा. व्हिडिओ कोणतीही करणार आहोत तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Navmi's kitchen Marathi बघितल्याबद्दल धन्यवाद.